सुना पोरात पाहिजे आणि पोरी पाहिजे होत नाही.
कुठला येतो ना म्हातारा म्हातारा होत नाही ना.
घराशेजारी कुणाचं मावशीबाईला संदेश घेऊ,
मावशी व्हायचं टांगट टुंगट मोठे म्हातारी जाऊ.
पण तिच्या वाड्याची कल्पना आहे कोणाला?
मला माहितीये.
तुला माहिती?
हा सारा गलीला.
कुठं राहते? खोली नंबर दारा.
अशोक चव्हाण, अशोक चव्हाण, अशोक चव्हाण.
तुम्ही ऐका नंदाच्या नारी ग, तुम्ही ऐका नंदाच्या तुम्ही ऐका नंदाच्या
तुम्ही ऐका नंदाच्या.
चालता बोलताना मावशीबाईचा वाडा आला.
वाडा आला.
मावशी घरात असेल, काहीतरी काम धंदा करत असेल. हाक मारल्याशिवाय होकारा देणार नाही. पहिला नंबर कोणाचा आहे मग? चल गावात दे.
देते का मावशीबाईला आवाज?
हा दे बेटा, लवकर आवाज.
अगं आताच जाती आताच घालते का?
काय घालते?
अगं मावशीबाईच्या दारात पाय.
मावशीबाईच्या दारात पाय घालते का? मला वाटलं नदीमध्ये काय घालते म्हटलं.
नाही हो माय.
दे माव,
देऊ का? अगं मावशी. काय ग बाई?
लवकर आवाज दे बेटा.
मावशीबाईला आवाज द्यायचा?
दे ना.
अगं मावशीबाईला आवाज कसा द्यायचा ग?
मावशीबाईला आवाज द्यायचं माहिती नाही तुला?
मला माहिती नाही.
माझ्याकडनं शिकून घे ना मग.
शिकून दे.
आवाज असा द्यायचा, कालची मिठी मारायची आणि अशी मोकळी सोडायची आवाजाची.
कसा? कशाची?
हो दे.
देऊ का मग?
काय करते भाऊ?
अगं आवाज शकते ग.
व आवाज शकू नको हो.
काय झालं?
आवाज शकल्याने मुतखडा होतो.
देऊ का मग?
तुला शिकायचंय ना, या इकडे अशी रोडाकडे जाईन रातभर शकत बस.
हा. नाही ग, इथे शिकते मी.
मग जाणून द्या.
देऊ का?
हा
अगं ये मावशी. मी देऊ का मावशीबाईला आवाज?
हा दे बाई आवाज.
आताच देऊ का?
हा दे.
अगं ये मावशी.
हा काय झालं?
माय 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 माय, काय यांना आवाज देऊ माझ्यासारख्या तोंडातच मारून घ्यावा आता.
देख ना माय, तुला आवाज कितला बाहेर, एका आवाज मग बाहेर ये तुला तर.
हा ना, इथलं भारी का?
हो माय हो का हो कोमल?
हा काय?
व माय तुला गया मा मंगळसूत्र, हात बरी बरी बांगड्या, कपायले टिकली, पाय मा जोडवा, तुला का लगीन बिगीन मी घेऊ माय?
हा हा बरं लक्ष घेतो ना मनाकडे. हा मग मा यंदा पाहिजे मन लागेल.
वो म्हणे माय वो तू कितली कोटी शे हो.
हा काय बाई?
हा वर लगीन करेली ना तू.
हम्म हाव
आपण लहानपण्या मैत्रिणी. व माय खेवाले संगे, शाळामा संगे, खयामा संगे, मयामा संगे, एवढंच नाही माय, नालामा बी संगीत राहतो आपण.
नाला मका बरं.
तुला याद पडगी?
हा
व माय दाखल्या हो तू शाळामा जाऊन भूक लागे आपले, नालामा डोकल्या दरांनी जाऊ.
हा हा ते नाला मग डोकला मी काया काय डोकल्या तरी तुला अंगवर फेकू, तू काया डोकल्या मसंदर आहे तू.
काय मोठा डोकल्या मग माय
काया डोकल्या मला आवाज येतो नाही.
माले बोलता आवडे तू नांगोर फेकू मी
नाही बा, मला धरता येणे तो तुला मसन धरता येतो मन.
कावा वतून लगीन कर तर एखादी पत्र तर धाडती माले.
हा पुन्हा मावशीला ठोकी गेल होत ना,
हा पत्रिका पत्रिका धाडते वतून लगन माहित तू तुले अंदर काय अंडा गुंडा गोदरेज कपाट कलर टीव्ही काहीतरी लय तू तुला नवरा ना हात एवढं तेवढं काहीतरी देतो ना मी.
मला माहिती लय ती. हो काय एवढं तेवढं
नारायणा कोटा काय म्हणतात करतो
असं म्हणणं तुझं म्हणे एवढं तेवढं म्हणतो काय रे हो अक्का, तू पत्रिका दाढी होती मी रेणुका ताई, तू घर नाही होती तवय
व मी सुरतले जायला तू नाव.
काय जमली हो.
बाबा बोलताना नको वाजू ना.